नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी, वाशिम. शेतकरी बंधूंनो, एकदा पीक वर आलं की आपल्याला चिंता असते किडींची आणि खूप साऱ्या आपण कीटकनाशकाच्या फवारण्या सुद्धा यावर करतो. परंतु या सोयाबीनवर फवारणी करण्यापूर्वी आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे आणि ती म्हणजे आपल्या या सोयाबीनचे शत्रू कोणकोणते आहेत. म्हणजे आपल्याला शेतामध्ये आल्यानंतर खूप सारे इथं कीटक दिसतील, कदाचित आपल्याला त्यांची ओळख असेल किंवा नसेल, परंतु काही हरकत नाही आहे. आपल्याला लक्षात ठेवायचे आहे फक्त 5 शत्रू कीटक आणि त्यातील 2 हे खोड पोखरणारे आहेत. एक म्हणजे शूट फ्लाय आणि दुसरं म्हणजे गर्डल बीटल. आता हा शूट फ्लाय पण सगळीकडे येत नाही, काही काही भागामध्ये याचा प्रादुर्भाव आपल्याला जाणवतो. आणि दुसरं गर्डल बीटल मात्र सर्रास आपल्या इकडे दिसतोय. आणि हा गर्डल बीटल काय करतोय तर आपलं पीक 20-21 दिवसाचं झालेलं असताना आपल्याला दिसेल हे आपल्या पिकावर येतंय. गर्डल बीटलचं लक्षण काय तर आपल्याला दिसतंय आपल्या सोयाबीनवर असे 2 काप केलेले दिसत आहेत, 2 असे चक्र दिसत आहेत आणि त्या 2 चक्राच्या मध्ये हे गर्डल बीटल आपलं अंड देतं. मग या अंड्यातून निघालेली हळी ही खात खात खाली जाते आणि ज्यामुळे आपल्या सोयाबीनला नुकसान होतं. म्हणजे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे खोड पोखरणारे 2. आता दुसरे आहेत पाने खाणाऱ्या किंवा शेंगा खाणाऱ्या अळ्या. त्यामध्ये पहिलं येतंय उंटाळी. उंटाळी सुद्धा फार त्रास देत नाही, खूप मोठ्या प्रमाणात आली तरच नुकसान करते, अन्यथा एकट दुकट कुठेतरी उंटाळी दिसत आहे म्हणून फवारणी करायची आवश्यकता आहे असं नाही, त्यांना फारसं नुकसान होत नाही. पण मोठ्या प्रमाणात जर उंटाळी तर मात्र आपल्याला त्यासाठी फवारणी करायची आहे. दुसरं असतंय स्पोडोप्टेरा अळी. स्पोडोप्टेरा अळी म्हणजे तंबाखूची पाने खाणारी अळी, ही गुच्छाना अंडी देते, त्यामध्ये 500-600 अंडी सुद्धा राहू शकतात आणि मग त्या अळ्या त्या ठिकाणून संपूर्ण शेतामध्ये पसरतात. त्यामुळे आपण जर नियमितपणे आपल्या शेताची निरीक्षण घेतली तर आपल्या लक्षात येतं ह्या अळ्या सुरुवातीला खालच्या साईडनं राहून पानातील हरिद्रव्य खातात आणि संपूर्ण शेतामध्ये पसरतात. त्यानंतर जी अळी येते ती म्हणजे हेलातीस किंवा घाटे अळी किंवा आपण शेंगा खाणारी अळी म्हणून. मग झालं, ह्या 5 शत्रू किडे आहेत जे आपल्या सोयाबीनवर येतात. या व्यतिरिक्त जे काही किडे आपल्या शेतामध्ये दिसत असतील ना ती येतील, थोडंफार सोयाबीनला खातील, पण फारसं नुकसान पोहोचत नाही. या 5 शत्रू किडींची जर तुम्हाला ओळख झाली तर आपण पुढे कीटकनाशकाबाबत बोलू शकतो. अन्यथा आपल्याला जर किडी माहिती नाही आणि आपण एखादा मार्केटमधून कीटकनाशक आणतो, फवारतो, ती तिच्यासाठी लेबल क्लेम मध्ये आहे का नाही, खरोखर त्याची आवश्यकता नाही की हे पण आपल्याला समजत नाही. त्यामुळे आपल्याला प्रथम या 5 किडी लक्षात ठेवायच्या आहे. ती म्हणजे पहिला शूट फ्लाय, दुसरं गर्डल बीटल, तिसरं उंटाळी, चौथं स्पोडोप्टेरा अळी आणि पाचवं हेलातीस.
या व्यतिरिक्त फारशी किडी या सोयाबीनवर आपल्या येत नाही. मग तुम्हाला जर या किडींची ओळख असेल, तुम्ही तुमच्या शेताची जर नियमित निरीक्षण घेतली तर तुम्हाला समजू शकतं तुमच्या शेतामध्ये कोणती कीड आली आणि मग त्या किडीनुसार तुम्ही उपाययोजना करू शकता. अन्यथा जर आपल्याला किडींची ओळख नाही आहे आणि शेजाऱ्यानं फवारणी केली, शेजाऱ्याच्या शेतात काही किडी आल्या म्हणून आपण तेच करतो, तर हे मात्र चुकीचं आहे. आपण आपल्या बाबतीत असं करत नाहीये. आपल्याला ताप आली, इतरांना ताप आली तरी आपण दवाखान्यामध्ये जातोय, डॉक्टर वेगवेगळी औषधे देतात आणि आपण ती घेतोय. तसंच आपल्या शेताचं पण आहे. आपल्या शेताचे आपल्या स्वतःला डॉक्टर बनणे आवश्यक आहे. तर आजच्या भागामध्ये आपण एवढंच बघू की 5 किडी कोणत्या आहेत ते पाठ करा, त्या किडींचे व्हिडिओ बघा, त्या किडींची ओळख करून घ्या आणि तुम्हाला जर या 5 किडीची ओळख झाली तर मग तुम्ही सोयाबीनच्या किडीचे मास्टर झाला. मग तुमच्या शेतामध्ये या 5 व्यतिरिक्त जेही कीटक दिसतील ना, असं समजायचं ते आपले मित्र आहेत, ते आपल्या पिकाला नुकसान करण्यासाठी येत नाहीयेत, ते या इकोसिस्टीम मधला एक भाग आहे. त्यांचं इथं असणं म्हणजे आपल्या शत्रू किडीवर नियंत्रण ठेवण्यासारखं आहे. त्यामुळे आपण जर या किडींची ओळख न करता आपल्या शेतामध्ये कदाचित शत्रू नसतील आणि आपण फवारणी करता तर त्यावेळेस लक्षात ठेवा आपण आपल्या मित्रांचा घात करत आहोत. आपल्या शेतामध्ये अनेक मित्र कीटक आहेत. सध्या आपल्याला दिसतील कातील मोठ्या प्रमाणात आहेत, हे सुद्धा शत्रुअळीला खाण्याचं काम करतात. इतर सुद्धा मित्र कीटक खूप या निसर्गामध्ये असतात, जी काही मित्र पण नसतात, शत्रू पण नसतात, सहज या इकोसिस्टीम मध्ये राहतात आणि निसर्गाचं बॅलन्स पण करतात. परंतु आपण हे सगळं लक्षात न घेता आपण जर सरसकट फवारणी करतोय, शेजारी फवारणी करतो म्हणून आपण फवारणी करताय, तर मात्र आपण निसर्गाचं बॅलन्स बिघडवतो. आणि मग एकदा जर निसर्गाचं बॅलन्स बिघडलं ना तर आपले कीटकनाशक सुद्धा काम करणं सोडून देतात. जे मित्र कीटक कंट्रोल करू शकतात ते आपले कीटकनाशक करू शकत नाही. निव्वळ कीटकनाशकाच्या भरोश्यावर आपण जर राहतो म्हटलं तर मग त्या किडीमध्ये रेजिस्टन्स डेव्हलप होतं, प्रतिकार शक्ती सुद्धा डेव्हलप होते आणि मग त्यांचे नियंत्रणामध्ये ते येत नाही. तर आजच्या भागामध्ये एवढंच थांबू. पुढच्या भागामध्ये यावर कोणते कीटकनाशक फवारायचे त्याबाबत आपण बघू. म्हणजे पहिले ओळख करा, नंतर कीटकनाशकाचं मी नाव आपल्याला सांगेन. Thank you.